ऑटो इम्युन ट्यूमरमुळे लघवीचा मार्ग गमवावा लागलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणीला नवमूत्रमार्ग कृत्रिम स्नायू प्रस्थापित करून तिचे जीवन आनंदी व पूर्ववत करण्यात पुण्यातील डॉक्टरांना यश आले आहे. कृत्रिम मूत्रमार्ग बसवल्यानंतर तिची गळणारी लघवी थांबलीच, पण तिचे लग्न होऊन ती गरोदर राहिली व नुकतंच तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला आहे. या तरुणीचे स्त्रीत्व पूर्ण झाल्याने तिच्यासह पती व आईच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू तरळले, अशी माहिती युरोकुल कुलकर्णी युरो सर्जरी इन्स्टिट्यूटचे संस्थापक व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे युरोलॉजिस्ट डॉक्टर संजय कुलकर्णी यांनी दिली. बाणेर येथील युरोकुलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेवेळी जगातील पहिल्या महिला लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी, प्रसूती रोग तज्ज्ञ व उमरजी हॉस्पिटलचे चिन्मय उमरजी, urologist doctor Pankaj Joshi, doctor Amit Hosmani, doctor Shreyas Badnawar, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर उदय उदय चंदनखेडे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभय चौधरी, बाणेर बालेवाडी मेडिको असोसिएशनचे संस्थापक डॉक्टर राजेश देशपांडे उपस्थित होते.
नमस्ते, मी डॉक्टर संजय कुलकर्णी. माझ्याबरोबर माझे असोसिएट डॉक्टर पंकज जोशी आणि डॉक्टर चिन्मय उमरजी हे उपस्थित आहेत. आज सांगायचा असा आनंदाचा दिवस आहे. सांगायची गोष्ट अशी की एक अठ्ठावीस वर्षाची तरुण मुलगी सांगतात तीन वर्षापूर्वी आमच्याकडे आली. तिला लघवीच्या जागी साधारणपणे पिंगपॉंग बॉल एवढी एक गाठ होती आणि तिला इम्युनोथेरपी ट्रीटमेंट, बायोप्सी आणि इम्युनोथेरपी ट्रीटमेंट दिल्यानंतर ती गाठ विरघळली, पण ती गाठ आपल्याबरोबर त्या स्त्रीचा लघवीचा मार्गही घेऊन गेली. त्याच्यानंतर तिला चोवीस तास कंटिन्युअस म्हणजे सारखी लघवी गळत होती आणि दिवसातून सांगतात दहा ते बारा तिला पॅड बदलायला लागायची, आपण त्याला नॅपी असं म्हणतो. तर तिने मुंबईत अनेक ठिकाणी चौकशी केली आणि शेवटी ती पुण्यात आमच्याकडे एका सिनियर युरोलॉजिस्टने पाठवलं. तर मी आणि डॉक्टर पंकज जोशी, तिला पोटामध्ये नळी होती, आम्ही ती पहिल्यांदा काढून टाकली. पंकज जोशी आणि मी सांगता बावीस साली पहिलं ऑपरेशन केलं आणि लघवीच्या मार्गाभोवती जी जी चमडी असते, कातडी असते, ते वापरून आम्ही लघवीचा मार्ग तयार केला. तर त्या मार्गाचा फायदा असा की तिला नॉर्मल जागेतून लघवी व्हायची, पण त्या मार्गातून केस यायची, पण ते आम्ही कापू शकत होतो. पण तिचं गळणं काही लघवीचं थांबलं नव्हतं. सांगता सहा महिने गेल्यानंतर आम्ही कृत्रिम स्नायू, ज्याला आर्टिफिशियल स्फिंक्टर म्हणतात, त्याची किंमत सांगता सात आठ लाख रुपये असते, तर तो आम्ही लघवीच्या तोंडाभोवती घातला. त्याला ब्लॅडर नेक असं म्हणतात. ओपन ऑपरेशन करून अतिशय अवघड ऑपरेशन होतं आणि ते झाल्यानंतर पेशंट पूर्ण बरी झाली, म्हणजे तिचा लघवीचा कंट्रोल परत आला.
मी डॉक्टर चिन्मय उमरजी आणि आता संजय सरांनी सांगितल्याप्रमाणे ती गरोदर झाल्यानंतर साधारण बारा आठवड्यापासनं म्हणजे तिसऱ्या महिन्यामध्ये ती यायला लागली आणि मग तिसऱ्या महिन्यामध्ये आपण काही गोष्टींची पूर्वसूचना घेण्याचा प्रयत्न केला. काही आधुनिक टेस्ट्स असतात, जसं पॅपे आणि पी एल जी एफ नावाच्या हॉर्मोन्स आपण तिच्या पाहिल्या आणि तिला प्रेग्नन्सीत बीपी येणार का, शुगर येणार का, तिची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होणार का याचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला. या मुलीला योनी मार्गाच्या इथे बऱ्यापैकी सर्जरी झालेल्या होत्या, त्यामुळे संजय सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण आधीपासूनच ठरवलं होतं की हिची शक्यतोवर अंतर्गत तपासणी म्हणजे इंटरनल एक्झामिनेशन जी आपण करतो ती टाळायची आहे आणि मग त्याच्याकरता सोनोग्राफीच्या माध्यमातून आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करता येतील त्या पाहिल्या. ती बरीच वर्ष खूप वेगवेगळ्या औषधांवर होती, ज्याच्यामुळे तिला प्रेग्नन्सीमध्ये बाळाला परिणाम व्हायची शक्यता, कधी कधी बाळामध्ये व्यंग यायची शक्यता ही किंचित जास्त असते. त्याचा आपण अत्याधुनिक सोनोग्राफीच्या माध्यमातून अंदाज घेतला आणि मग डिलिव्हरीच्या वेळेला ह्या स्फिंक्टरला, जसं आपण ऐकलं की तो एक तर खूप महाग असतो आणि तो बसवणं हे काही साधं सोपं काम नाही, परत एक ऑपरेशन आहे, तर त्या स्फिंक्टरला इजा न होऊ देता आपल्याला कशी डिलिव्हरी करता येईल याच्याकरता सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. पंकज सर तर जातीनी स्वतः उमरजी हॉस्पिटलला आले आणि त्यांनी सिझेरियनच्या वेळेला आम्हाला मदत केली.